गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथे आषाढी वारी पालखी सोहळ्यानिमित्त राज्यभरातून दरवर्षी 10 लाखांपेक्षा अधिक वारकरी दाखल होत असतात. त्यांच्यासाठी आरोग्य विभागामार्फत आरोग्य सेवा दिली जाते. मात्र गेल्या वर्षापासून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनात महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं जाते. त्यासाठी राज्य शासन आर्थिक तरतूद करतो. यंदा 3 ठिकाणी आरोग्य शिबिर घेतले जाणार आहे. त्यासाठी 9 कोटी 44 लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामध्ये 2 कोटी 40 लाख रुपयांच्या औषधांचे वाटप केले जाणार आहे. विशेष म्हणजे त्यासाठी तैनात 4320 मनुष्यबळाच्या जेवणाचा खर्च तब्बल 3 कोटी रुपये केला जाणार आहे, जो इतर खर्चाच्या तुलनेत सर्वाधिक आहे. त्यामुळे महाआरोग्य शिबिर वारकऱ्यांच्या सेवेसाठी आहे की कंत्राटदारांच्या भल्यासाठी, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. आज आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पंढरपुरात महाआरोग्य शिबिराच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पंढरपुरात बैठक घेतली. त्यावेळी पत्रकारांनी आमदार आव्हाड यांनी केलेल्या आरोपाकडे लक्ष वेधले असताना तानाजी सावंत यांनी पत्रकारांनीच माहिती अधिकार कायद्याखाली माहिती घ्यावी आणि ती आव्हाड यांना द्यावी असा सल्ला दिलाय. तसेच या महाआरोग्य शिबिरात 70 ते 80% खर्च भैरवनाथ शुगर उद्योग समूहाच्या CSR फंडातून केल्याचंही आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सांगितलं.
आरोप केला आहे जितेंद्र आव्हाडांनी की हा महाआरोग्य शिबिर म्हणजे दरोडा आहे. त्या संदर्भातला महाआरोग्य शिबिर विनाकारण दरोडा आहे, विनाकारण खर्च केला जातो.
हां, आता आरोग्याची काळजी जर आरोग्य संपूर्ण वारकऱ्यांची काळजी जर कुठलं आरोग्य शिबिर घेत असेल तर दरोडा म्हणायचं का त्याला काय म्हणायचं, ह्याचं उत्तर मला वाटतं सांप्रदायिक पंथातले वारकरी देतील. आणि किंबहुना ह्या ठिकाणचे विठ्ठल रुक्माई मंदिर समितीचे जे आपले हे आहेत आमचे औसेकर महाराज, त्यांनी बघितले, त्यांच्याच हस्ते बऱ्यापैकी मागच्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं होतं. आणि आरोग्याची सेवा कशा पद्धतीनं पुरवली, शासनाचा खर्च किती झाला आणि भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड ह्या माध्यमातून, उद्योग समूहाच्या माध्यमातून CR फंडातनं खर्च किती झाला, मला वाटतं आपण सर्व जर सन्माननीय पत्रकार आहात, इथले सन्माननीय नागरिक आहात, आपण RTI खाली अर्ज करावा आणि मागच्या वर्षी शासनाच्या तिजोरीतनं ह्या महाआरोग्य शिबिरावरती किती खर्च झाला ह्याची माहिती घ्यावी आणि ती माहिती माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य आव्हाड साहेब यांना द्यावी आणि मग त्यांनी त्याच्यावरती भाष्य करावं असं मला वाटतं.
त्यात गोळ्या औषधाचा खर्च 2.5 कोटी दाखवला आहे आणि डॉक्टर आणि निवासाचा खर्च जादा दाखवलेला आहे.
तेच RTI खाली माहिती घ्या, त्याच्यावर एक्झॅक्ट आकडे तुम्हाला समोर येतील. मला वाटतं त्या ठिकाणी प्रशासन तर तुम्हाला अशी दुटप्पी माहिती देणार नाहीत. हा लक्षात, बऱ्यापैकी जवळपास 70 ते 80% खर्च हा भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड उद्योग समूह ह्या माध्यमातून केला गेलेला आहे. तुम्ही त्याचे साक्षीदार होता. आणि औषधाचा जो खर्च असेल तेवढाच खर्च आणि लोकांच्या काही शासकीय जी लोकं आली त्यांचा TADN पगारी हाच विषय असेल. बाकी आमच्या धर्मेंद्रने जे काही NGO आणले, त्यांनी चष्मे आणले, त्याचंही मला वाटतं कुठं आम्ही काही बिलिंग किंवा त्या लोकांनी काही केलेलं नाही. हा समाजसेवाचा उपक्रम आहे. समाजसेवा म्हणून आम्ही ह्याच्याकडे बघतो. आम्हाला मिळालेली समाजसेवेची एक संधी आहे, ह्या भावनेतनं आम्ही ह्या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देतो. तर हा प्रश्न तुम्ही मला विचारण्यापेक्षा ज्यांनी टीका टिप्पणी केली त्यांनाच विचारणं संयुक्तिक ठरेल.